नमस्कार drakshbagayatdar बंधूंनो, मी ओंकार माळी Varsha Agro YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे मांजर्डे या गावी. तर आपण आज जाणून घेणार आहे तर पानावरती क्षारामुळे झालेली इजा. तर या ठिकाणी असं जाणवतं की दोन हजार चोवीस या वर्षी बऱ्याच drakshbagayatdar बंधूंनी तीन ते चार वर्षाच्या पुढचा पुढचे द्राक्षबाग कापून याला नवीन कलम भरलेले आहे. तर याचे मुख्य कारण म्हणजे चार वर्षाचा जुना रुस्टॉक आणि त्याचा असणारा मोठा मुळ्यांचा विस्तार आणि त्यावरती असणाऱ्या या दोन कोवळ्या फुटी याचा परिणाम रुस्टॉकच्या मुळ्या जास्त प्रमाणात अन्नद्रव्य व क्षार खेचून वर ढकलत असतात, परंतु ते सामावून घेण्याची ताकद या फुटींमध्ये नसते. त्यामुळे असे क्षाराचे वाईट परिणाम आपल्याला दिसून येतात. तसेच ज्या जमिनीत चुनखडीचे प्रमाण जास्त आहे अशा जमिनीमध्ये हे मोठ्या प्रमाणात जाणवत आहे, कारण लोह कमतरतेमुळे पाने कागदासारखी पातळ झाल्यामुळे क्षार आणि फवारणीतून जाणारे औषध यामुळे पानांना इजा होऊन ती पाने करपत आहेत आणि त्याची वाढसुद्धा मंदावत आहे. अशातच यंदा पाऊस काळ कमी असून टेम्परेचरसुद्धा वाढलेले आहे. यासाठी काही उपाययोजना सुचवत आहोत, त्याचा तुम्हाला निश्चितपणे फायदा होईल. तर याच्यासाठी आपण सल्फ्युरिक ॲसिडचा वापर केला पाहिजे आणि वर्षा ॲग्रोचे प्रोडक्ट मॅक्झी रूट, मॅक्झी सॉल, मॅक्झिविटा, मॅक्झिमिनो हे एकरी अडीचशे ग्रॅम या प्रमाणात आपण ड्रीपद्वारे दिले पाहिजे. तसेच बोदावरील आपण गवत वाढवून त्यावर तणनाशक न मारता ते कट करून त्याचे मल्चिंग केले पाहिजे. तसेच ड्रीपखाली आपण एक ते सव्वा फूट खोल खड्डा काढून त्यामध्ये सेंद्रिय घटक जसे की शेणखत, पालापाचोळा, कंपोस्ट, वर्षा ॲग्रोचे नेचर गोल्ड यासारखे खतांचा वापर केला पाहिजे. आणि ज्या जमिनीत क्षारांचे प्रमाण जास्त वाढलेले आहे अशा जमिनींच्या सुधारणेसाठी वर्षा ॲग्रोने एम्परर कॅल या नावाने नवीन उत्पादन काढलेलं आहे. याचा वापर तुम्ही आठवड्याच्या अंतराने दोन तीन वेळा पाच लिटर एकरी या प्रमाणाने करू शकता. तसेच यासाठी डॉगरेजच्या या सर्व फुटी पुसून न घेता झाडावरती एक तीन ते चार फुटी ठेवाव्यात. तर आपण बघू शकताय याच प्लॉटमध्ये तूट आळ झालेल्या ठिकाणी ग्राफ्टिंग केलेलं आहे. तर या झाडावर अजिबात क्षारांची इजा झालेली नाही आणि पानं पण तुम्ही बघू शकताय खूप हेल्दी पानं आहेत ही. नंतर ही वलांडीची ग्रोथ वगैरे. याच प्लॉटमधील इजा झालेलं पण झाड आपण पाहणार आहे. तर तुम्ही आता हे झाड पाहू शकताय, चार वर्षाच्या झाडावरती याला ग्राफ्टिंग केलेलं आहे. पानांना क्षाराची खूप इजा झालेली आहे.
तर या पद्धतीने या दोन्हीमधला असा फरक आपल्याला दिसून येतोय. तर अशा समस्या आपल्याला येत असतील किंवा येऊ नयेत यासाठी तुम्ही योग्य वेळी माती, पाणी, पानदेठ परीक्षण करून त्या पद्धतीने खताचे नियोजन करून हे धोके आपण टाळू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो आम्हाला कमेंटद्वारे किंवा आमच्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कळवा आणि आपल्या काही शंका असतील तर आम्ही खाली दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता. धन्यवाद.